रत्नागिरी जिल्ह्याच्या चिपळूणमधील परशुराम एज्युकेशन सोसायटीच्या युनायटेड इंग्लिश स्कूल शैक्षणिक संकुलात शिवजयंती अतिशय उत्साहाने साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे नियोजन प्रेमजीभाई आसर प्राथमिक विद्यालय यांनी केले होते. या कार्यक्रमाला युनायटेड स्कूलच्या मुख्याध्यापिका पाटील, प्रेमजीभाई आसर शाळेच्या मुख्याध्यापिका नाईक, शिशुविहार विभागाच्या विभाग प्रमुख श्रुती रानडे व माध्यमिक तसेच प्राथमिक विभागाचे शिक्षक प्रतिनिधी व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच इयत्ता चौथीचे विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शिवरायांच्या व सरस्वतीच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केल्यानंतर प्राथमिक विभागातील शिक्षक मांडवकर यांनी कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेत शिवाजी महाराजांनी कोणत्या प्रतिकूल परिस्थितीत स्वराज्याची निर्मिती केली याबद्दल सविस्तर माहिती दिली. यावेळी प्राथमिक विभागातील इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी शिवरायांच्या जीवनगाथेवर आधारित सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले, तर गुरुकुल विभागातर्फे बहारदार पोवाडा सादर करण्यात आला. प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका नाईक यांनी आपले मनोगत व्यक्त करताना महाराजांनी आपल्याला शिकवलेली तत्वे व मूल्ये आपण आपल्या आचरणात आणावी असे आवाहन विद्यार्थ्यांना यावेळी केले.